राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी लफड्यात लफडेवाजा स्टोरी आहे, ही लफडेवाजा स्टोरी कर्नाटक राज्यातली, आपल्या शेजारचं राज्य, हां, ह्या ठिकाणी असलेली दोन नट मंडळी. आता नट म्हणजे रंगभूमीचे नट वेगळे, चित्रपट स- सृष्टीतले नट वेगळे, अशा प्रकारे हे जो नट आहे हे नट जाणून घेतला म्हणजे स्टोरी तुम्हाला समजली. दर्शना, आ वाटते बाईचं नाव, बाईचं नाही, ती गड्याचं नाव आहे. दर्शना नावाचा नट आहे, फार मध्ये फेमस तिथला कर्नाटकमध्ये. आपल्याकडं कसं अं, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे तसा कार्यक्रम तो दर्शना. आता नट म्हणलं की त्याच्याभोवती प्रसिद्धीचं वलय असतं, ग्लॅमर असतं आणि लोकांना त्याचा तो अभिनय पाहून लोक इतकी खुश होत्यात की त्याच्यावर नको तितके त्याचे फॅन तयार होत्यात, नको तितकं त्या नटावर प्रेम करतात. पण खाजगी जीवनामध्ये तो नट भिकारचोट आणि फार दलिंदर असतो, ही लोकांना माहीत नसतं. जेव्हा प्रत्यक्ष त्याच्या योगायोगी येईन आणि त्याच्या बंगल्यात लोक गाडी घ्यायला जातात आणि ती जेव्हा हुसकून लावतं तेव्हा लोकांना कळतं की आयला ही पडद्यावर वे वेगळं असतं आणि जसं दिसतं तसं नसतं, अशातली गंमत आहे. हा जो दर्शन आहे, आता ह्या नटांचं न- नटाला एक नटी पटली. आता ती बी तिथलची फेमस नटी पवित्रा गौडा. पवित्रा गौडा आणि हा जो नट आहे दर्शना, यांचे चित्रपट तर एकत्र आलेच आणि त्यांच्या ह्या आटल्यात भेटला, त्या लॉजवर भेटला, अशा प्रकारच्या पत्रकारांनी काही फोटो सेशन केल्यामुळं किंवा काही त्यांचं म्हणजे जे पुस्तकं असतात, मासिकं, नियतकालिकं, साप्ताहिकं, यांच्यात फोटो टाकल्यावर लोकांना काय खमंग चर्चा तेवढी. लोकांचं बी असं असतं मानसिकता, लोक आपण तुम्हाला सांगतो आपली मानसिकता कशी असती की आपलं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून. खिशात शंभर रुपये का नसाना किंवा कमवायचं दिलं सोडून आणि ही बाकीचं ह्या नटाचं त्या नटीबरोबर लफडे, तरुण तरुण मुलं ही अशी चर्चा मा करतात सगळी. त्याच्यातून वाळूत मुतला फेसना पाणी तशी गंमत आहे. त्यातून काय निष्पन्न होत नाही, स्वतःच्या प्रपंचाला काय रुपया फायदा नाही त्याचा, पण आपल्या आयुष्याचा बराचसा भाग ह्यांच्या चर्चा करण्यावरच जातो, ही वस्तुस्थिती आहे. ह्यांचं ते लफडं चालू झालं की आणि ते बायांचं कसं असतं त्या नट्यांचं की तोंडाला रंग फासायचा, ती असती वेगळी दिसती वेगळी, तुम्हाला सांगतो ती तसं काही. आणि अजून बी काळ्यातली पांढरी करतात आणि पांढऱ्याला अजून काळी दिसायला लागली तर त्याच्यावर परत लाईट मारून पांढरी करतात, तसलं असतं ती. त्याच्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, ह्यांचं चालायचं चलून द्या. म्हणता तुम्ही म्हणता आता बुवा त्याने प्रेम केलं, तिने प्रेम केलं, आपल्या बापाचं काय गेलं. पण आपल्या बापाचं काय गेलं नाही, आपल्या ह्याच्यातून एक मोठा भयंकर गुन्हा घडला आहे आणि हा गुन्हा काय घडला ते नेमकं बघू.
आपल्याकडं पुणे, मुंबई किंवा मोठमोठ्या म मेट्रोपॉलिटन सिटी आहेत, ह्याच्यामध्ये रिक्षा फार फेमस असते. हा, ते रिक्षावाला कधी कधी टेम्परिंग बी करतं, पण रिक्षावाला म्हणलं ना की बऱ्यापैकी आपल्याला आडीनडीला टापकुनी बुवा उपयोगी पडणारा माणूस. तिथं एक रिक्षावाला आहे आणि त्या रिक्षावाल्याचं नाव आहे रेणुका स्वामी. हा जो रेणुका स्वामी आहे हा भयंकर फॅन कोणाचा, त्या दर्शनाचा, म्हणजे त्या नटाचा, त्याचा लय फॅन. त्या रिक्षात त्याचे फोटो लाव, मोबाईलला त्याचीच गाणी लाव, अशा प्रकारचा फॅन. आणि मग त्याचा जो बंगळुरूमध्ये बंगला होता त्याच्या आसपासची बाडी मिळाला तरी त्या नटाचंच नाव सांगायचा की तो नट आहे ना तो आपल्याला लय आवडता आहे बरं का, असं तसं गाणी त्याचीच लावायचा. त्याला म्हणतात फाय फॅन आणि डाय हार्ट फॅन. आता हे सगळं चालू असताना त्याला पण नियतकालिकं पुस्तकं ते वाचायचा. त्याला माहीत होतं की ही जी आपला नट आहे, याचं ही जी नटी आहे पवित्रा गौडा, हिच्याबरोबर लफडं चालू आहे, असं चालू आहे, सगळं त्याला माहीत होतं. मग त्याचा जो नटाचा बंगला होता ती पॅक बंद बंगला असतात, बाउन्सर असतात पुढं, वॉचमॅन असतात, ती काय आत एंट्री नाही. पण हा मधल्या वेळात रिक्षावाला आहे ना, तो थांबायचा त्या चौकात जाऊन, त्याच्या बंगल्याच्या बाहेर कुठंतरी जाऊन, किंवा त्याची गाडी बघायला मिळावा आणि त्याची आपल्या नटाच्या आपल्या हिरोची एक झलक त्याला पाहायला मिळावा म्हणून तो थांबायचा. कधी मिळायचा कधी. आता ही काचा तर ही मोठ्या लोकांचं कसं मोठ्या सगळं मोठं राहतं, ती यायचं बुरखून निघून जायचं. आणि ही काही श्रीमंत माजलेली लोक ही गरिबाला किडामुंगीसारखं समजतात. हा, तुम्हाला माहिती आहे का रस्त्याकडे चालताना कितीतरी आपल्याला कुत्री मरून पडलेले दिसतात, मांजरं मरून पडलेले दिसतात. ह्या लोकांच्या त्या ह्या प्राण्यांना कुत्रे मांजर म्हणलं जातं, ह्यांना मारतात तशी ती गरिबाला मोठी लोक कुत्रं मांजर समजतात, काय नाही. आणि डिपार्टमेंट बी आपलं असं आहे की एखाद्याच्या इको गाडी आहे किंवा एखाद्याची ओमनी आहे, त्यांनी जर एखाद्याला धक्का लागला तर ते तो कार्यक्रमच त्याची गाडी लाव तिथं पोलीस स्टेशनला, त्याचा लगेच पार अख्खा सातबारा काढणार, मग काहीतरी तडजोड होणार किंवा गुन्हा दाखल होणार, जाम करीत त्यात. पण तीच गाडी जर बी एम डब्ल्यू, ऑडी अशी हाय फाय जर असेल कोटी दोन कोटीची, तर कुठल्या कुठं प्रकरण गार होतं कळत नाही. ही वस्तुस्थिती आहे, सत्य नाकारून चालत नाही. हा जो रिक्षावाला आहे रेणुका स्वामी, ते शिरोच्या चांगलं ह्याच्यात, पण त्यांनी त्याचे काय त्याला दुर्बुद्धी सुचली, त्याला असं वाटायचं की ती हिरोईन सोडून सोडून दिली पाहिजे आपल्या हिरोनी, त्याच्यापेक्षा दुसरी हिरोईन सुंदर हिरोईन पकडली पाहिजे, हिला सोडलं पाहिजे. त्याला त्याचं ते लफडं काय सहन होत नव्हतं, कारण तो डाय हार्ट फॅन होता दर्शना म्हणजे ह्या नटाचा. ते त्या आदबवून आदबवून लोकांच्याकडून चौ चौकशी करून ती जी हिरोईन आहे पवित्रा गौडा तिचा मोबाईल नंबर हा रिक्षावाला मिळवतो आणि त्या मोबाईल नंबरवर एस एम एस चालू करतो की मेरे भगवान को छोड दो, मेरे हिरो को छोड दो, नहीं तो तुम्हें देख लूंगा. अशा प्रकारच्या धमकी मेसेज आल्या. आता मोठ्याचं कसं, ती हिरोईन असली तरी त्यांचं काही कोटीत कमावतात ते श्रीमंत लोक, एसीत राहणारे लोक, काचाच्या आत राहणारे लोक, थंडगार सफरचंद खाणारे लोक. त्यांनी तिथूनच फोन फिरवला मॅनेजरने त्या पोलीस स्टेशनला, म्हणजे असा असा एस एम एस, असा असा नंबर आहे, याचा शोधा, माझी कंप्लेंट आहे, असं तसं ऑनलाईन तक्रार करून टाकली. पोलिसांनी ट्रॅप लावला, बरोबर डिजिटलचं युग आहे, याचा नंब त्या रिक्षावाल्याचा नंबर त्यांना ट्रेस झाला. ती रिक्षावाला तर संध्याकाळीच उचललं, तुम्हाला सांगतो. पोलिसांनी तिथं आणलं आणि त्याच्या त्या बोलण्यावरून, सगळ्या स्टेटमेंटवरून असं जाणवलं पोलिसांना पण की हा फॅन आहे दर्शनाचा आणि हिला फक्त हे करतोय, म्हणजे मानसिक त्रास देतोय किंवा एस एम एस करतोय, पण हा काय मोठा गुन्हेगार नाही, काय नाही काय नाही, हा आपला रिक्षावाला आहे. पोलिसांनी त्याला फक्त चार दोन ठाण ठाणकावल्या, म्हणजे कानाखाली वाजवल्या, समज दिली, परत करू नको म्हणले आणि सोडून दिला. आता ते दर्शनाला पण कळलं की असा असा व्यक्ती आहे. तिला वाटलं याला गँगस्टर बिंगस्टर आहे काय मोठा, आपण हप्ता द्यायला का चुकलो काय गँगस्टर लोकांना, तुम्हाला माहीत नाही ते आतून सगळं चालतं. दिला सोडून. दिला सोडलं की ही अवलाद ग बसायची नाही, ही पंधरा दिवस वीस दिवस महिनाभर झालं ग बसली. महिन्यानी त्याला वाटलं की आता पोलीस काय करत नाही, सोडून देत आपल्याला. त्या बाईला, त्या नटीला तिने पवित्रा गौडाला परत एस एम एस करायला सुरुवात केली. म्हणला तू माझी तक्रार करून चांगलं नाही केलं, तू माझ्या न हिरोला कधी सोडणार आहे मला सांग, मला एस एम एस रिटर्न कर, त्या सम संबंध ठेवू नको, असं नको तसं नको. शेवटी पोलीस स्टेशनचा हा जो विषय झालेला आहे ना, आत आत्तापर्यंत हिरोला त्याच्या काय माहीत नव्हतं. पोलीस स्टेशनचा हा विषय झाला, त्या हिरोईननी जी होती त्यांनी सांगितलं बुवा त्या हिरोला की एक फॅन आहे कोणतरी रिक्षावाला आहे आणि त्याने असं असं केलं आणि पोलीस कंप्लेंट केली होती आणि त्यांनी त्याला दम देऊन सोडून दिला वा. बरं ठीक आहे ठीक आहे म्हणला. तो जर परत त्यांनी हे केलं, फॅन माझा का असा ना, पण परत त्यांनी तो जर कॉल केला तर मला सांग आणि त्याचा नंबर दे, चालतंय म्हणली. ही महिन्याने यांनी परत तिला फोन, तिने त्या हिरोला फोन केला की हा या नंबर आहे, हा रिक्षावाला आहे आणि मला तो परत त्रास द्यायला सुरुवात केली. तो हिरो त्या त्याचं ते सामान होतं ती हिरोईन, तिला म्हणला पोलीस स्टेशनला अजिबात तक्रार करू नको, हा विषय मी माझ्या पातळी हँडल करतो, माझं मी बघतो काय करायचं. आणि आता ती काय कोटीची मालकीन, हा हिरो काय कोटीचा मालक, आणि मोठ्याने एकदा ठरवलं ना सर्वसामान्य तर कामातून कार करेक्ट कार्यक्रम झाला म्हणा त्याचं. मोठे मोठे पक्ष फोडू शकतात हे पैशावाली, आपण किरकोळ आहे. हा त्यांनी त्याच्याकडे ते बाउन्सर होते आणि हाताखालची काही लोकं होती, त्यांना सांगितलं हा एक रिक्षावाला आहे आणि ह्याचा हा नंबर आहे, थोडा हे करा, ट्रेस करा कुठे काय आहे, त्याच्या रिक्षात बसा आणि त्याला इथं घेऊन या. नंतर मला इथं नका आणू, आपलं जे फार्म हाऊस आहे त्यांचे फार्म हाऊस असतात बघा साईडला, काही नैतिक अनैतिक कामं करण्यासाठी फार्म हाऊस घ्यावे लागते त्यांना. फार्म हाऊस फार्म हाऊसची कल्पना ही पूर्वी अशी होती की बाबा लय मा मेंटली स्ट्रेस आला, लय तुम्हाला एखादे पिक्चर मोठा केलेला आहे, थोडे चार आठ दिवस रिलॅक्स कुठंतरी राहावा म्हणून. आता मुंबईला तर किती मो इतकी मोठी फिल्म सिटी आहे, मुंबईला जुहू परेल ह्या हाय फाय एरियात जे हिरो हिरोईन क्रिकेटर राहतात त्यांचे ऐंशी नव्वद टक्के लोकांचे बंगले कुठे आहेत माहिती आहे का? लोणावळ्यात आणि खंडाळ्यात, गाठात डोंगरात बंगले हाय फाय. हां, ती बारा महिन्यात येणार पंधरा दिवस दहा दिवस. आणि नैतिक अनैतिक अशा प्रकारची कामं तिथेही चालतात, ही वस्तुस्थिती आपल्याला काय लपून नाही ठेवायचं. ह्या घटनेमध्ये म्हणला फार्म हाऊसला, त्या बंगळुरूजवळ फार फार्म हाऊस होता आणि तो परिसर सत्यपुरमचं जंगल तिथून जवळ आहे. एरिया लक्षात आला असेल तुमच्या, तिथं वीरप्पननी इतकं साम्राज्य गाजवलं. कर्नाटक सत्यपुरमचं बंगल म्हणजे हजारो एकर हजारो हेक्टर अशा प्रकारचं गण जंगल आहे. आणि त्या ठिकाणीच उटी म्हैसूरसारखी ठिकाणं आहेत प्रेक्षणीय, बरेच लोक गेले असत्यान. त्या ठिकाणी एक फार्म हाऊसला म्हणले तिथं घेऊन या त्याला. हे आता रिक्षावाले त्याचा धंदाच तो, ते म्हणले अमक्या अमक्या फार्म हाऊसला जायची, येतो का? म्हणला एवढ्या लांबचं भाडं करत नाही मी, टायर बी जरा खराब आहे गाडीचा. नाही नाही म्हणले असं कर, दर्शना दर्शना माहिती आहे का तुम्हाला हिरो दर्शना? मला तो म्हणला खरं काय दर्शना? म्हणला त्याच्या फार्म हाऊसवर जायची. म्हणला पेट्रोल सोड टाकू नका, फुकाट नेतो तुम्हाला, चला माझ्या हिरोच्या ह्याच्या कारण ते डाय हार्ट फॅन होतं. म्हणले तसं नको, तुझं किती भाडं होईल? म्हणला सातशे आठशे रुपये होत्यान, हे बघ हजार घे. दिलं हजार, दोन बाउन्सर आध बसले. म्हणजे आम्हाला नोकरी लागली त्याचे, चल. याला म्हणत्यात उंदीर स्वतःहून मांजराच्या घरी मुक्कामाला जाणे, रेडीमेड खाद्य. आली गाडी तिथं, गाडी रिक्षा आली की म्हणले लाव तिकडं. आता याच्या मोठ्या मोठ्या हाय फाय गाड्या फॉर्च्युनर लय किरकोळ त्याच्या पुढं. तिथं त्याची रिक्षा लावली की बाउन्सरने उचलला, म्हणले चल दर्शनाला भेटायचं तुला, चल. आणि मग त्याला आत नेला, लाकडी खुर्ची होती, त्या लाकडी खुर्चीवर त्याला पॅक बांधून टाकला आणि मग तो दर्शना बाहेर आला, ते हिरो. आता हा जो डाय हार्ट फॅन होता हा त्याचे चित्रपट पाहून फॅन झालेला होता. तो त्याला बघितलं आणि ती त्यांची भाषा वेगळी कर्नाटकी तुम्हाला माहिती, त्यांच्या भाषेत त्याला मानला की मी माझं धन्य झालं बा, माझा देव मला आज भेटला, परमेश्वरापेक्षा जास्त मी तुम्हाला मानतो, असं करतो तसं करतो. असं त्याला इतकं तृप्त झालं होतं त्याला हिरो बघून, त्याला आनंद गगनात मावेना, पण बांधून का टाकलाय ते बी कळेना. दर्शना बाहेर आला, त्यांनी लाकडी दांडक्याने आणि त्या ती जी मारहाण करायला अजून आठ व्यक्ती होत्या, दोन बाउन्सर, आठ व्यक्ती, एक दर्शनाचे टोटल अकरा लोक. यांनी त्याला जबर मारहाण केली रक्तबंबाळ होईपर्यंत. पण मारहाण करून द्या, त्या त्याला कळलं की बाबा हे आपलं कशामुळे झालं एस एम एस, पण त्याचा स्वतःचा देव त्याला मारित होता, ही तितकीच वाईट गोष्ट आहे. त्याच्यानंतर मारहाण करून झाले होते, पार अर्ध मेलं झालं. मग ते दर्शना मानला तुम्ही ब बाजूला सारखा सगळी, आणि त्यांनी इलेक्ट्रिक वायरी खोसून जागजागी त्याला करंट दिले. बराच वेळ तो करंट देत होता, काही दाबून नाही धरायचा, करंट दाबून धरल्या माणूस मरण पाच मिनिटात, तो जरा त्रास आला लगेच काढून घ्यायचा, परत चुटका द्यायचा. अत्यंत करंट दिले आणि त्याचे जीव गेल्यानंतर त्याला गाडीत भरला आणि जंगलाच्या कडेला टाकून दिला तिथून सात किलोमीटर अंतरावर. आता ती त्या त्याला जी मारले ह्याला रेणुका स्वामीला, ती तारीख होती सात जून दोन हजार चोवीस. सात जूनला विशेष महत्त्व आहे. सात जूनला मृग नक्षत्र येतं. सात जूनला तप्त तापलेल्या जमिनीला पाण्याचा शिडकाव होतो, पाऊस येतो आणि त्या सात जूनच्या दिवशी ह्याचा करेक्ट कार्यक्रम त्याच्याच हिरोनी केला. त्याचा जीव गेला रेणुका स्वामीचा, त्याला टाकून दिला. त्याला टाकून दिलं. आठ जूनच्या सकाळी ती बॉडी जाणार येणार कोणाला तरी दिसली, पोलिसांना फोन केला आणि पोलीस त्या ठिकाणी आलं. आता ही केस हाय प्रोफाईल म्हणली जाते, म्हणजे कसं मोठ्याची हाय प्रोफाईल शक्यतो जिरावत्यात तुम्हाला सांगतो, पण ती कसं असतं मोठ्याला दुश्मन बी असतात, तर दुश्मनाने तिकडून जरा जोर लावला ना की ती केस जिरत नाही. आणि त्या जर मीडियाकडे गेली ना मग ते मीडिया नुसता मोकार गाव जागा करतो सगळीकडं सगळीकडं पब्लिसिटी झाली ना मग केस दाबणं अशक्य होऊन जातं. पोलिसांना आपलं काम करावं लागतं. ह्या घटनेतसुद्धा पोलिसांनी तो जो रेणुका स्वामी आहे त्या रेणुका स्वामीला त्याचे जे पी एम केलं त्या पी एमचा रिपोर्ट होता पोस्टमार्टमचा, त्याच्यामध्ये ती करंट दिल्याचे, मारहाणीच्या खो खुणा, त्याच्यानंतर मेंदूला दांडक्याचे मार लागल्यामुळे तिथं रक्त सांगाळणे, काळणे रक्त पडलं, बऱ्याच टॉर्चर करून करून त्या माणसाला मारलं होतं. आणि मग हा हिरो सापडण्याचं कारण म्हणजे अज्ञात व्यक्तीने फोटो काढले होते ह्यांच्या टाकतानाचे, उचलताना, ती कोण अज्ञात व्यक्ती होती माहीत नाही, ते फोटो कसे रिलीज झाले माहीत नाही, पण तो घाबरल्याचा चेहरा, रक्तबंबाळ चेहरा, ही फोटो काढले गेले आणि ते फोटो मीडिया पुढं आले आणि त्याच्यानंतर पोलिसांच्या तपासाला वेग आला आणि मग तो दर्शना आत घेतला आणि दर्शना तुडावला. ती हिरो बिरो तिकडं पिक्चरमध्ये, इथं रिअलमध्ये द पोलिसांच्या पुढं काय नाही. त्याला तुडावल्यानंतर त्यांनी संपूर्ण हिस्ट्री सांगितली. आणि आज परिस्थिती अशी आहे, हिरोईनवर केस झाली नाही, कायदेशीररित्या मारहाणीत मृत्यू ही सर्व कलम लावून मृत्यूची किंवा खुनाची हा जो दर्शन आहे हा आणि टोटल ते दहा जण असे अकरा जण पोलिसांनी अटक केले. केस हेरिंगला अजून आहे. त्याच्यामुळं तुमचा कोण एखादा हिरो असेल ना किंवा तुमचा कोण क्रिकेटर आवडीचा असेल ना, तो फक्त ती दिसतोय, त्याची कला आहे किंवा त्याचा खेळ आहे तितक्या पुरताच मर्यादित ठेवा. यांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला ना ह्यातले बरेचसे लोक अगदी तुम्हाला केसातसुद्धा जमा करीत नाही, तुम्हाला झिरो किंमत आहे, ही रियालिटी. यांच्यासाठी जास्त वेळ देऊ नका आणि पैसा खर्च करू नका, असं तुम्हाला माझं मनापासून सांगणं आहे. स्टोरी बरी वाटली असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.